मला असं वाटतं की अंजली दमानिया ताईंची मी स्टेटमेंट ऐकलेली आहे. त्यांनी ठाण्यातल्या बारचा उल्लेख केलेला आहे आणि सन्माननीय राजसाहेबांना त्यांनी विनंती केलेली आहे की हे बार बंद व्हावेत. त्यांनी जी विनंती केलेली आहे नक्कीच आम्ही महाराष्ट्र सैनिक ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आम्ही उद्या ठाण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांची भेट घेऊ. पहिलं आम्ही रितसर पत्रव्यवहार करू, त्यांना पत्र देऊ आणि विनंती करू की हे जे काही लेडीज बार जर ठाण्यात सुरू असतील तर ते तात्काळ बंद व्हावेत आणि जर नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने ते बंद करण्याचा प्रयत्न करेल किंवा ते पोलिसांच्या निदर्शनात आणून देईल.
या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी बुलडोजर चढून सर्व बार तोडण्यात आले होते. बुलडोजर बाबा असे बॅनर देखील लावण्यात आले होते सरनाईक यांच्याकडनं. काय वाटतं येणाऱ्या काळात हे बुलडोजर?
मला खरंच खरंच कळत नाही. ठाण्याचे मुख्यमंत्री होते आपल्या, बरोबर आहे ना? सो ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला पाळलं जात नसेल तर हे खेदाची गोष्ट आहे. आता ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पण आहेत आणि उपमुख्यमंत्री आदेश देतात, एखादा बार तोडायला लावतात आणि त्याच्यानंतर तो बार पुन्हा तशाच प्रकारचे अनेक बार ठाण्यात सुरू राहतात. हे खेदजनक आहे. अंजलीताईंनी आज जो काही विषय समोर आणलेला आहे तो ठाणेकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्या गोष्टीला आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि नक्कीच ठाण्यात असं आमच्या काही चालू असेल तर ती गोष्ट बंद होईल हे त्यांना खात्रीने सांगतो.
पोलीस पण तितकंच एवढं जबाबदार आहे का पाहायला गेलं तर?
आणि गेल्या वेळेस जी कारवाई सुरू झाली होती अनधिकृत जे हॉटेल असतील त्याच्यावरती, आता ते हॉटेल देखील नाव बदलून सर्वच त्या ठिकाणी पुन्हा सुरू आहे.
मी तेच म्हटलं की माननीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांनी आदेश देऊन जर त्यांच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर नक्की मग ठाण्यात आदेशाचं कोणाच्या पालन होणार आहे? सर्वोच्च पदावर असलेल्या माणसाच्या आदेशाचं पालन होणार नसेल तर मग आम्ही कायदा हातात घेऊ आणि कायदा हातात घेऊन आम्ही पुढे जाऊ.
कधीपर्यंत पत्र हे पोलीस स्टेशन असेल?
आम्ही